काल दिवसभर भाविक बाप्पाच्या आगमनाच्या तयारीत मग्न होते. जो तो तयारीला लागला होता, परंतु अचानक नांदगाव तालुक्यातील मल्हारवाडी शिवारात बेलदारवाडीत मेंढपाळ ज्ञानेश्वर शिंदे आणि त्यांचा मुलगा दोघेही डोंगर भागात मेंढ्या चारत असताना अचानक ढगांनी जोरदार गर्जना केली आणि आवाज झाला. विजेचा प्रकाश कोसळून एक गावरान मेंढी जातीची आणि तीन काठीवाड्या बकऱ्या यांच्यावर येऊन कोसळली आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यातील काही बकऱ्या गंभीर स्वरूपात जखमी झाल्या आहेत. ही घटना समजताच तातडीनं घटनास्थळी मल्हारवाडी गावचे सरपंच सौ अश्विनी खैरनार यांनी त्वरित धाव घेऊन परिस्थिती बघितली. पशुवैद्यकीय डॉक्टर कुर्हे यांना संपर्क करून घडलेली घटना सांगितली, पाचारण केले. डॉक्टर कुर्हे यांच्यासह अजय जोहिरे, नानासाहेब काकळीज, अक्षय गुंजाळ घटनास्थळी दाखल झाले आणि जखमी गावरान मेंढीला औषध उपचार केले. आमदार सुहास कांदे यांना माहिती मिळताच तलाठी सचिन मोरे यांना सूचना करून घटनास्थळी पंचनामा करण्यास सांगितले आहे, अशी माहिती राजू शिंदे यांनी दिली आहे. सदर घटनेच्या माहितीचा पंचनामा तलाठी मोरे यांनी घटनास्थळी पाहणी करून केला आहे आणि त्यात एक गावरान मेंढी, तीन काठीवाड्या बकऱ्यांवर वीज पडून मृत्यू झाले आहे. तसेच शेरा पात्र असा मारलेला आहे. पंचनाम्यावर सोमनाथ दत्तू थोरात, श्रावण मनसाराम कोनकर, दशरथ भिका शिंदे, नारायण बापू तांबे यांच्यासह तलाठी मोरे यांचा सही शिक्का आहे. मेंढपाळ ज्ञानेश्वर शिंदे यांचे अंदाजे 1 लाख रुपये नुकसान झालेले असून प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मेंढपाळ शिंदे आणि धनगर समाजाचे राजू शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
काल या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, आपल्या काही मेंढ्यांवरती आणि बकऱ्यांवरती वीज पडून या चारी पाची मेंढ्या ह्या काल आणि बकरी दगावलेली आहे. दिवसेंदिवस वीज पडून या ज्या नैसर्गिक आपत्तीची जी घटना आहे याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. तर मी तसं काल आमचे या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय सुहास अण्णा कांदे साहेब यांना ही घटना सदर कळताच त्यांनी तातडीने या ठिकाणचे आपले तलाठी तात्यात आहेत त्यांना तातडीने पंचनामे वगैरे करण्यासाठी पाठवलं आहे व जास्तीत जास्त नुकसान भरपाई या आपल्या मेंढपाळ बांधवांना मिळवून देतील असे प्रयत्नशील अण्णासाहेब करत आहेत. परंतु या निमित्ताने मी शासनाला व आदरणीय अण्णासाहेबांना सांगू इच्छितो की सदर घटनांचं प्रमाण हे तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे व याची जी काही नुकसान भरपाई जी त्यांना मिळायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात ती मिळत नाही. तर शासनाने आणि अण्णासाहेबांनी जर कधी याकडे जातीने लक्ष घातलं तर निश्चित यांना न्याय मिळण्यास मदत होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो.
तालुका नांदगाव, शिवार मल्हारवाडी, 4-4:30 सुमाराच्या वेळेस वीज पडून 3 शेळ्या आणि एक मेंढी गेली. तर शासनाकडून मला आर्थिक मदत भेटावी.
सरासरी किती नुकसान झालं तुमचं?
सरासरी माझे नुकसान 1 लाखाच्या पुढची होती, पण जास्तीत जास्त शासनाकडून मला आर्थिक मदत मिळावी बुवा असं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.